बीडच्या महामोर्चात कोणकोणत्या संघटना होणार सहभागी? नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपींना अटक करावी आणि या हत्याकांडातील मास्टरमाइंडला बेड्या ठोकाव्यात या मागणीसाठी शनिवार दिनांक 28 डिसेंबरला सर्वपक्षीय महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चात जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्यभरातून लोक सहभागी होण्यासाठी येणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनीही आपण या मोर्चात सहभागी होणार असल्याचे सांगत जास्तीत जास्त लोकांनी मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. शरद पवार यांच्यासह अनेक नेते आणि आमदारही मोर्चात सहभागी होणार आहेत. काही संघटनांनीही मोर्चात सहभागी होणार असल्याचे पत्र काढले आहे. मुस्लिम समाज बीड जिल्हा, भटक्या विमुक्त जमाती संघटना, राष्ट्रीय नाभिक संघटना, चर्मकार समाजाची संघटना, संत रविदास प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य परीट सेवा मंडळ, धनगर समाज महासंघ, साळी समाज संघटना, सुतार समाजाची विश्वकर्मा विराट संघ, राष्ट्रीय गुरव समाज महासंघ, कोष्टी समाजाचे श्री चौंडेश्वरी देवी मंदिर ट्रस्ट या आणि इतरही काही संघटना या महामोर्चात सहभागी होणार आहेत.